जय हिंद न्यूज, जनतेच्या हितासाठी निर्भीड पत्रकारिता. सांगली शहरातील एका घराच्या मागील बाजूच्या दरवाजाने आत शिरून चोरट्याने आतील 70 हजाराचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी प्रकाश चंद्रकांत चव्हाण, राहणार पंचशील नगर, बाजारपेठ नजीक, तालुका मिरज यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेची अधिक माहिती अशी, फिर्यादी प्रकाश चव्हाण हे व्यापारी आहेत. दुपारी 3:30 ते 4 या कालावधीत त्यांच्या घराच्या मागील दरवाजा ढकलून त्याची कडी काढून चोरट्याने घरात प्रवेश केला. आतील कपाटातील 40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 20 हजाराचे चांदीचे दागिने आणि 10,000 रुपये रोख असा ऐवज घेऊन पलायन केले. हा प्रकार निदर्शनास आल्यावर प्रकाश चव्हाण यांनी तातडीने पोलीस ठाण्याशी संपर्क साधून फिर्याद नोंदवली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून चोरट्यांवर संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.